Banana House Tissue Culture केळी रोपांची ही बाग आहे. शेतकरी आहेत रवींद्र विश्वनाथ महाजन, गाव हिवरखेडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. सर, पूर्ण एकूण क्षेत्रात किती रोपांची संख्या बसवली आपण?
3700.
अंतर काय ठेवलेलं आहे?
5 सव्वा 5.
आणि आज किती महिने पूर्ण होतात बागेला?
9 महिने झाले.
बर, आणि रोपांची संख्या?
3700.
3700. 3700 रोपामध्ये तुम्हाला CMV व्हायरसचा काय प्रभाव सापडला?
एक पण झाड नाही सापडलं.
बरं, शूटिंग काढतोय म्हणून नाही, पण तुम्ही इथे येऊन बघू शकता, एकही झाड 3700 रोपामध्ये व्हायरसचं नाहीये आणि एकदम चांगल्या पद्धतीनं आहे.
नाही.
सुरुवात किती फाण्यांनी झाली होती?
11 फण्यांनी.
11. आणि तुम्ही आता कट करून 8 ठेवलेले.
8 ठेवल्या.
त्या पद्धतीनं बाग आहे एकदम चांगल्या पद्धतीची. साधारणतः अजून हार्वेस्टिंगला किती महिने लागतील?
1 महिना.
1 महिना. अजून 1 महिना म्हणजे 10 महिन्यात हार्वेस्टिंग पूर्ण होईल. तर banana house tissue culture केळी रोपांची ही बाग आहे जळगाव जिल्ह्यातील रवींद्र महाजन यांची.